नीट परीक्षा निकालासंबंधी संपूर्ण देशातील विद्यार्थी संतप्त असून याविषयी उच्च न्यायालयाने ग्रेस मार्क दिलेल्या एक हजार पाचशे सदोतीस विद्यार्थ्यांची पुनर्परीक्षा घेण्याचे निर्देश दिले. त्यात काही ठराविक परीक्षा केंद्रावरील विद्यार्थ्यांचे गुण आर्थिक देवाणघेवाण करून वाढवण्यात आल्याचा आरोप देखील करत आहे. या संशयास्पद प्रकरणी एस आय टी मार्फत चौकशी करावी अशी मागणी जिल्हा विद्यार्थी काँग्रेस आघाडीने केली आहे.
आमदार कैलास गोरंट्याल यांनी यापूर्वी सदरील मागणी केली होती. यानंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी नंदाताई पवार, जावेद बेग, विद्यार्थी आघाडीचे महानगर अध्यक्ष योगेश पाटील, ॲडव्होकेट राम कुऱ्हाडे, गणेश चांदोळे, अलीम जहागीरदार आदींची यावेळी उपस्थिती होती. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.
कुठं व्हा तुम्ही?
काय निवेदन दिलं आज आपण, काय मागणी?
आज जालना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नीट परीक्षेसंबंधी देशभरामध्ये जो मोठ्या प्रमाणात संशयास्पद निकाल लागलेला आहे, यामागे जवळपास सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क देशभरात जवळपास साठ ते सत्तर विद्यार्थ्यांना आणि साडेसहाशे मार्क जवळपास तीस हजार विद्यार्थ्यांना पडलेले आहे. आजपर्यंतच्या या निकालामध्ये एवढी तफावत कधीच आढ आढळली नव्हती. मात्र या भाजप सरकारच्या काळामध्ये नीट परीक्षा जी वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी महत्त्वाची मानली जाते, यामध्येही मोठ्या प्रमाणात आर्थिक देवाणघेवाण करून भ्रष्टाचार झाल्याचा संशय काँग्रेस पक्षाने व्यक्त केलेला आहे आणि यामध्ये सन्माननीय राहुलजी गांधी यांनी एक मोठा लढा उभारलेला आहे. यासंबंधी जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलासजी गोरंट्याल साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज सर्व विद्यार्थी संघटनेच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज या ठिकाणी याविषयी निवेदन देण्यात आलेलं आहे. याविषयी जर कारवाई झाली नाही तर यापुढे या विषयावरती मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल.
काय मागणी तुमची?
या नीट परीक्षेच्या विद्यार्थ्यांची सर्व विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा तपासणी करण्यात यावी आणि जे संशयास्पद केंद्र आहेत आणि मुख्यत्वे गुजरात राज्यामध्ये आणि बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये यामध्ये सलग काही विद्यार्थी सारख्या मार्काने पार झालेले आहे. या संशयित केंद्राची चौकशी व्हायला पाहिजे आणि या सर्व प्रकरणाची एस आय टी मार्फत चौकशी झाली पाहिजे अशी आमची मागणी.
काय नाव आपलं?
योगेश पाटील, शहराध्यक्ष, विद्यार्थी काँग्रेस, जालना.